नमस्कार, मी सौ शरण्या. पद्मा गोळे यांची आताशा मी नसतेच इथे ही कविता वाचून दाखवते. आताशा मी नसतेच इथे, तशी अजून माझी जा ये असली तरीही आताशा मी नसतेच इथे. कुठे म्हणून काय विचारता, जसे काही तुम्हाला माहीतच नाही. बाकी नसेलही म्हणा, कारण त्या गावच्या वाटेला फारसे कोणी जातच नाही. तिथे घर म्हणता आहे की इतके मोठे इतके मोठे की त्या घराला भिंतीच नाहीत. छत ना आहे, नाहीच, तसलाच उंबरठा. त्यावरून वाहते नदी, नदीत खेळतात चंद्र आणि चांदण्या. मी ना काठाकाठाने निर्माल्य वाहतोय ना, त्यातच असते कुठेतरी, त्यात आणि निर्माल्याच्या ताज्या ताज्या स्वप्नात. सोबत आहे की आपल्या त्या ह्यांची नावही आहे त्यांना काहीतरी, पण मला की नाही काही आठवतच नाही. आताशा मी नसतेच इथे. हळूहळू तुटतंय रेशीम काचणारं, आता गळा मोकळा होतोय, ओठापर्यंत आलंय गाणं. म्हणू का? यमुनेच्या डोहात रास रंगात आला होता तेव्हाचं गाणं. वस्त्र केव्हाच गेली आहेत कदंबावर अंतरपाठ होण्यासाठी. मी झाले निळं गाणं निळ्या नदीत वाहणारं. आताशा मी नसतेच इथे. तशी अजून माझी जा ये असली तरीही आताशा मी नसतेच इथे. धन्यवाद.